स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बागकामातला महत्त्वाचा दुसरा घटक म्हणजे शेणखत. पहिला झाला माती आणि हे दुसरं शेणखत. तर हे शेणखताचे काय काय फायदे आहेत तर ते या व्हिडिओमध्ये पाहूया. आता बऱ्याचदा आपल्याला शहरात राहत असेल तर शेणखत हे विकत घ्यावं लागतं आणि ह्या शेणखताला आपण अधिक उपजाऊ बनवण्यासाठी, तसं तर शेणखत हे उपजाऊ आहेच, पण त्याच्यामध्ये अजून काही काही घटक टाकले तर ते जास्त दिवस टिकत असतं. आता या शेणखतमध्ये काय काय टाकले, लिंबाचा पाला, लसणाचा पाला आणि बोरिक पावडर. तर ही बोरिक पावडर 2 वर्ष झालं घरात आणून ठेवलेली धान्यामध्ये टाकायला, त्याची एक्सपायरी झाल्या तरीसुद्धा आता ते आपण धान्यात नाही टाकू शकत, पण आहे म्हणून ती या शेणखतामध्ये टाकलेली आहे. बोरिक पावडरमुळे धान्याला किडामुंगी लागत नाही. आता हे घटक टाकलेले आहेत तर त्याचे कालांतराने फायदे होतात. कडुनिंबाच्या पाल्यामुळे मातीला बुरशी लागत नाही आणि लसणाच्या पाल्याने सुद्धा जी माती भरतो आपण तयार कंपोस्ट खत होतं तर ते उत्तम प्रकारे हे कंपोस्ट खत किंवा शेणखत तयार होतं. त्याच्यामुळं आहे म्हणून हे सगळे घटक याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे आपण 8-15 दिवस पसरवून सुकवून घ्यायचं हे शेणखत. ओलं कुठल्याच कुंडीत भरायचं नाही. शेणखत ओलं असलं की हुमणी आळी लागते आणि याच्यामध्ये जास्त उष्णता असते, शेणखतामुळं झाडं मरतात. तर कमीत कमी 15 ते 1 महिना हे चांगलं कडक उन्हामध्ये शेणखत वाळवून घ्यायचं. तुम्हाला आता डायरेक्ट कुंड्यांमध्ये भरायचं असेल तर एका महिन्याने तुम्ही भरू शकता किंवा स्टोअर करून ठेवायचं असेल गांडूळ खत तयार करण्यासाठी तरीसुद्धा याचा कालांतराने उपयोग करू शकता. तर एकदा महिना 15 दिवस वाळलं तर हे भरून ठेवायचं. जास्त दिवस उन्हामध्ये कोरडं पडलं शेणखत की त्याच्यामधलं नत्र कमी होतं आणि आपल्याला फायदा कमी होत असतो या शेणखताचा. तर हे शेणखत तुम्ही 2 पद्धतीने वाळवू शकता. एक तर गोवऱ्या थापायच्या आणि त्या उन्हामध्ये वाळवून ठेवायच्या आणि दुसरं म्हणजे आहे ह्या पद्धतीने मोकळं सुकवायचं. तर महिन्यातून एकदा हे शेणखत असं तयार करत असते. याच्या आधीचं तयार झालेल्या शेणखतापासून आपण गांडूळ खत कसं करायचं तो पुढचा येणारा व्हिडिओ आहे, तर तो पण नक्की बघा. आता ही झाली माहिती शेणखत कसं तयार करायचं किंवा त्याच्यामध्ये काय काय पाला वगैरे टाकून ठेवायचा. आता खरं शेणखत कशासाठी वापरतात किंवा शेणखताचे काय काय फायदे आहेत हे समजून घेऊ. पहिलं तर शेणखत हे पिकाचं नाही, मातीचं खाद्य आहे. आज आपण मातीला म्हणजे शेतीला फक्त एक माध्यम म्हणून त्याच्याकडे बघत असतो. त्यात खत टाकायचं, पाणी द्यायचं आणि पिकं घ्यायची. पण माती म्हणजे कोट्यवधी जीवाणूंचं जग असतं. बुरशी, गांडुळे, सूक्ष्मजीवांची साखळी, सेंद्रिय कार्बनवर चालणारी सजीव यंत्रणा म्हणजे हे शेणखत. हे या सजीव व्यवस्थेचे शेणखत हे इंधन आहे. दुसरं म्हणजे शेणखताचे खरे काम शेतकऱ्यांना दिसत नाही. ते शेणखत घातल्यावर दुसऱ्या दिवशी पीक हिरवेगार होत नाही.
किंवा आठवड्यात किंवा लगेच एका महिन्यात शेणखताचा लगेचच आपल्याला रिझल्ट पाहायला मिळत. शेणखत म्हणजे भविष्याची गुंतवणूक असते. शेणखताचा फायदा हा एका हंगामापुरता नसतो, तर तो पुढील अनेक वर्षांसाठी तो असतो. शेणखत म्हणजे मातीतील कार्बन साठा, दुष्काळ सहनशील शेती, कमी खत, कमी खर्च, दीर्घकालीन उत्पादन स्थैर्य. आज आपण शेतात शेणखत घालायचं टाळलं तर उद्या जमीन सोडून देण्याची वेळ येईल. फक्त पीक घ्यायचे आहे का? कारण हे पीक एका हंगामात येत असतं आणि जमीन आपल्याला पिढ्यानपिढ्या टिकवायची आहे. त्यामुळं की जमीन वाचवायची असेल तर हे शेणखत वापरलंच पाहिजे. हे शेणखत मातीतील जीवाणूंना जिवंत करत असते. जमिनीचा पोत सुधारतो, श्वास आणि ताकद जमिनीची सुधारते. आता हे सगळं परिणाम शांतपणे घडत असतात, तर तो लगेच आपल्याला बदल पाहावयास मिळत नाही. त्यामुळे असं वाटतं की या शेणखताचा काहीच उपयोग नाही. तर रासायनिक खतं वापरताना आपल्याला 1 ते 2 दिवसातच लगेच पिकात काळोखी, पिकं हिरवीगार आणि उत्पादनही वाढताना दिसतं. तसं या शेणखताचं होत नाही, याला वेळ लागतो. जमिनीचे आरोग्य सुधारायचे असेल किंवा ही जमीन पिढ्यानपिढ्या टिकवून ठेवायची असेल तर आपल्याला एकच पर्याय आहे, तो म्हणजे शेतीत रासायनिक खताऐवजी सेंद्रिय खतं, शेणखत, कंपोस्ट खत ही वापरली पाहिजेत. तर आहे ह्या जमिनीचं संवर्धन करण्यासाठी, ती टिकून राहण्यासाठी या जमिनीला हिरवळीची खतं आणि जे घरीच बनवलेली जातात ते खतं वापरली पाहिजेत. पिकंसुद्धा आलटून पालटून घेतली तर जमिनीचा पोत सुधारतो आणि जमीन ओलावा धरून ठेवते, ती जमीन वृक्ष भेगा पडलेली होत नाही. शेती हे फक्त पीक घेण्याचं साधन नाही, तर ती माती जपण्याची ही एक कला आहे. आणि या मातीला आज आपण सांभाळलं तर ही शेती आपल्याला उद्या आपोआप सांभाळेल. तर अशाच व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.